लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अत्याचारग्रस्त महिलेला न्याय मिळावा, नारी रक्षा समितीची मागणी. नारी रक्षा समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांना देण्यात आलं निवेदन. यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील मुरली या गावी सामूहिक बलात्कार झालेल्या पीडित महिलेला व तिच्या कुटुंबाला न्याय मिळावा, तसेच नराधम विरुद्ध फास्ट ट्रॅक न्यायालयात प्रकरण चालून फाशीची शिक्षा व्हावी, अशी मागणी नारी रक्षा समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आलं. सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजता घाटंजी येथील एक महिलेचा आपल्या पतीसोबत घरगुती वाद झाला. रागाच्या भरात ती मुलगी तेथून रात्री त्रुटीने घाटंजी येथे जात होती. अशातच चार नराधमांनी तिला वाटेतच अडवून रोडच्या बाजूलाच असलेल्या शेतातील फार्म हाऊसवर नेऊन अत्याचार केला. त्यानंतर पीडित महिलेला बेशुद्ध अवस्थेत सोडून पळून गेलेल्या प्रकरणातील नराधमांना अटक करून कठोर कारवाई करून संबंधित प्रकरण फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवावे व फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी नारी रक्षा समिती यवतमाळमार्फत जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना देण्यात आली. यावेळी नारी रक्षा समिती अध्यक्ष विनोद दोदल, शीला इंगोले, चेतना राऊत, घनश्याम दरणे, रोशन पडळे, प्रद्युम्न देशकर, शिवाजी पुरी, विकास लसंते, विजय बुंदेला, डॉक्टर बाळकृष्ण सरकटे, राजेश देशमुख, अरविंद झाडे, अपर्णा शेरेकर, सचिन खाडे, मीनाक्षी सावळकर, विद्या पाताळबक्षी, प्रबोधिनी रामटेके, चंदू चौधरी, लियाकत बी शेख, सरस्वती ठाकूर, सविता चौधरी, वीणा नागदेवे इत्यादी निवेदनकर्ते उपस्थित होते.
मुरली या गावामध्ये ज्या महिलेवर अत्याचार झालेला आहे आणि ज्या नराधमांनी अत्याचार केलेला आहे, त्या नराधमांना फास्टट्रॅक कोर्टमध्ये शिक्षा देण्यात यावी व त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी, याबद्दल आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आज निवेदन दिलेले आहे. नारी रक्षा समितीमार्फत जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलेले आहे.
रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्रासाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.